हासेगाव वाकडी पाटी रस्ता दुरुस्तीला सुरुवात. नमस्ते धाराशिव लाईव्हच्या बातमीचा इम्पॉक्ट. हासेगाव ते वाकडी पाटी दरम्यानचा मुख्य जिल्हा मार्ग अत्यंत दयनीय अवस्थेत असल्याने नागरिक आणि वाहनधारकांना मोठ्या संकटाला सामोरे जावे लागत होते. रस्त्यावर ठिकठिकाणी खोल खड्डे पडले असून काही ठिकाणी तर रस्ता पूर्णपणे उखडून गेला होता. यामुळे दुचाकीस्वार आणि वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. अनेक लहान मोठ्या अपघातांचाही या रस्त्यामुळे सातत्याने सामना करावा लागत होता. नमस्ते धाराशिव लाईव्हने या गंभीर प्रश्नाची बातमी वीस सप्टेंबर रोजी प्रसिद्ध करून लोकांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवला होता. यानंतर सातत्याने बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करण्यात आला. अखेर पावसाचा जोर ओसरताच बांधकाम विभागाकडून या रस्त्याच्या तात्पुरत्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांनी सामाजिक माध्यमे आणि स्थानिक माध्यमातून प्रश्न मांडला की प्रशासनाकडून तातडीने दखल घेतली जाते, हा रस्ता दुरुस्तीचा प्रारंभ त्याचेच उदाहरण आहे, अशी प्रतिक्रिया दिली. दरम्यान नागरिकांनी हा फक्त तात्पुरता उपाय न ठरता रस्त्याची कायमस्वरूपी दुरुस्ती करून प्रवास सुरक्षित करावा अशी मागणीही केली. Bureau report, Namaste Dharashiv live.